नमस्कार, Lata's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट असे पनीर मोदक. त्यासाठी लागणारे साहित्य आहे 150 ग्रॅम पनीर, 6 चमचे साखर, 6 चमचे मिल्क पावडर, 1 चमचा सुक्या गुलाबाच्या पाकळ्या, 1 चमचा पिस्त्याचे काप, हाफ टीस्पून केशर इसेन्स, 8 ते 10 केशर काड्या, 2 ड्रॉप पिवळा कलर. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पनीर अशा प्रकारे मॅश करून घालायचे आहे. पनीर मॅश करून झाल्यानंतर मिक्सरला दळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मिक्सरला बंद चालू बंद चालू करून पनीर मऊसर दळून घ्यायचे आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातले आहे. तुपावरती आपण दळून घेतलेले पनीर घालायचे आहे. तुपावरती पनीर घालून 1 मिनिटभर पनीर चांगले परतवून घ्यायचे आहे. पनीर अशा प्रकारे परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मिल्क पावडर घालणार आहोत. मिल्क पावडरनंतर आपण त्यामध्ये पिठी साखर घातली आहे. हे दोन्ही जिन्नस पनीरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गुठळ्या मोडून घेत पनीर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण साखर घातल्यामुळे आपले पनीर थोडे पातळ झाल्यासारखे दिसते आहे. आता आपण त्यामध्ये पिस्त्याचे काप, गुलाबाच्या पाकळ्या, केशराच्या काड्या, हाफ टीस्पून केशर इसेन्स आणि पिवळा कलर घातला आहे. हे सर्व घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. सतत मिक्स करत आपण पनीरचा गोळा होईपर्यंत पनीर शिजवून घेणार आहोत. अशा प्रकारे पनीर पॅन सोडायला लागल्यानंतर आणि गोळा तयार झाल्यानंतर आपण हे बॅटर काढून एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. हे मिश्रण थोडेसे गरम असतानाच आपण ते मळून घेणार आहोत. अशा प्रकारे 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मळून घेतल्यानंतर अशा प्रकारे एक गोळा तयार झाला आहे.
आता आपण अशा प्रकारे एक मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला थोडेसे तूप लावून घेतले आहे. आता त्यामध्ये केशराची काडी आणि पिस्त्याचा काप ठेवून त्यामध्ये थोडे थोडे बॅटर भरून अशा प्रकारे मोदकाचा साचा बंद करून घ्यायचा आहे. आणि सारण व्यवस्थित दाबून भरून घ्यायचे आहे. बाजूला आलेले सर्व सारण व्यवस्थित काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सारण व्यवस्थित दाबून भरल्याने आपल्या मोदकाला चांगला आकार येतो. आणि मोदकाचा साचा अशा प्रकारे हळूवार उघडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. अतिशय सुंदर आणि सुबक असा मोदक तयार होतो. अशाच प्रकारे मी दुसरा एक मोदक करून दाखवत आहे. मोदकाच्या साच्यामध्ये व्यवस्थित सारण भरून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे आपल्या मोदकाला व्यवस्थित आकार येतो आणि मोदक खूप सुंदर दिसतो. असेच आपण सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. एवढ्या साहित्यातून आपले साधारण 9 मोदक तयार झाले आहेत. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझा साचा मध्यम आकाराचा आहे, त्यामुळे 9 मोदक तयार झाले आहेत. तुमचा जर साचा छोटा असेल तर 11 मोदक तयार होतील. अतिशय सुंदर आणि टेस्टी असे झटपट मोदक तयार होतात. तेव्हा तुम्ही या गणपतीसाठी जरूर बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.